आज आपण कैरी डाळ बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक कप हरभऱ्याची डाळ लागेल. ते आपण चार पाच तास पाणी घालून भिजवून घ्यायची. चार पाच तास जरी नसले तरी निदान कमीत कमी दोन दोन तास तरी ही डाळ छान भिजली पाहिजे. आता ही डाळ छान भिजलेली आहे. तर ही आपण मिक्सरवर छान बारीक करून भिजलेली डाळ आता आपण मिक्सरमध्ये काढून घेतली आहे. त्यात दोन तीन मिरच्या टाकूया. तुम्हाला मिरचीचं प्रमाण जेवढं हवं असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता. एक चमचा मीठ घालून घेऊ. मिक्सरवर आता जाडसरच वाटून घ्यायचं आहे आणि याची अगदी बारीक पेस्ट नाही करायची. थोडी थोडी डाळही आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला दाताखाली आली पाहिजे. असं फार काही बारीक करायचं नाही आहे, जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आता ही छान जाडसर अशी मी मिक्सरमधनं ही डाळ वाटून घेतलेली आहे. आता या वाटलेल्या डाळीमध्ये आपण ही कैरी खिसून घालणार आहोत. आपण एक वाटी हरभरा डाळ घेतली, त्यासाठी आता आपण अर्धी वाटी हा किसलेला कैरीचा किस घेऊया. मगाशी आपण एक चमचा मीठ घातलं होतं, आता अजून थोडंसं आपण कैरी टाकली म्हणून अजून थोडंसं मीठ घालून घेऊया. थोडं दोन तीन चमचे साखर टाकूया. तुम्हाला जितपत गोड हवं असेल तेवढी तुम्ही साखर टाकू शकता. पण ही कसे आंबट गोड तिखट छान लागते ही कैरी. साखरेचं प्रमाण थोडंसं जास्त असलं तरी चालू शकतं. आता ह्यावर छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. सर्व छान हलवून मिक्स करून घेऊया. हे मिक्स केलेल्या डाळीला आपण आता छान फोडणी देऊया. त्यासाठी आपण थोडंसं तेल घेऊया, त्यामध्ये थोडेसे मोहरी घालूया. थोडेसे मोहरी तडतडायला लागली की त्याच्यामध्ये आपण हिंग घालूया, हळद घालूया. मोहरी आपली आता छान तडतडली आहे, त्याच्यामध्ये आपण थोडं हिंग घालूया, थोडीशी हळद घालूया आणि कढीपत्ता घालूया. आता ही फोडणी आपली झालेली आहे. आता हे आपण छान हलवून घेऊया. बघा याचा कलरही किती छान दिसत आहे आणि तेवढीच ती छान टेस्टीसुद्धा होते. आंबट गोड तिखट खूप छान लागते. तुम्ही करून बघा नक्की, तुम्हाला नक्की आवडेल. ही आपली डाळ कैरी तयार झालेली आहे. ही आंबट गोड तिखट खूप छान टेस्टी लागते. तुम्हालाही नक्की आवडेल. तुम्ही नक्की करून बघा. मला कमेंट्समध्ये सांगा, शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.